नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा अनुदान संदर्भातील आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी ती आहे, कांदा अनुदान शेतकऱ्यांना मिळणार का? आणि या ठिकाणी जयदत्त होळकर यांनी काय मागणी केली त्या संदर्भातील लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आता अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता का कांदा अनुदान योजनेच्या रकमेबाबत जयदत्त होळकर यांनी केली ही मागणी. आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य शासनाने जाहीर केलेल्या पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या टप्प्यातील चुकीच्या नोंदीमुळे राखून ठेवलेल्या रकमेसह चौथ्या टप्प्यातील उर्वरित रक्कम व पाचव्या आणि अंतिम टप्प्यातील सर्व कांदा अनुदानाची रक्कम संबंधित लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तातडीने वर्ग करावी, अशी मागणी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर यांनी केली आहे. या संदर्भात होळकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, पणन मंत्री अब्दुल सत्तार आणि पालकमंत्री दादा भुसे यांनी दिलेल्या निवेदनाद्वारे गेल्या वर्षी गे राज्यात फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या सुरुवातीस कांद्याच्या बाजारभावात झालेली घसरण आणि विविध शेतकरी संघटना तसेच शेतकऱ्यांकडून झालेल्या कांदा अनुदान मागणीचे अनुषंगाने शासनाच्या सहकार पणन वस्त्रोद्योग विभागाने दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णयान्वये काना कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याच्या दृष्टीने एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत विक्री झालेल्या कांद्यास तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दोनशे क्विंटल प्रति शेतकरी याप्रमाणे अनुदान मंजूर झाल्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुषंगाने I C I C I बँकेच्या संगणक प्रणाली अपलोड झालेल्या नोंदीप्रमाणे शासनास कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम अदा करण्यासाठी एकूण आठशे एक्कावन्न कोटी सहासष्ट लाख त्र्याण्णव हजार सहाशे ते त्रेसष्ट इतक्या निधीची आवश्यकता होती. पैकी शासनाने पहिल्या टप्प्यात दहा हजार प्रमाणे, दुसऱ्या टप्प्यात दहा हजार प्रमाणे, तिसऱ्या टप्प्यात चार हजार प्रमाणे तर चौथ्या टप्प्यात वीस हजार प्रमाणे होणारी एकूण अनु कांदा अनुदानाची रक्कम सातशे एकोणीस कोटी चौसष्ट लाख बावीस हजार दोनशे पन्नास फक्त संबंधित लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आली होती. तसेच पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या टप्प्यातील वाटपासंदर्भात संगणक प्रणाली अपलोड झालेल्या नोंदीबाबत चुकीचा तपशील सादर केल्याने रिजेक्ट झालेल्या नोंदीसाठी बारा कोटी त्रेपन्न लाख साठ हजार एकशे एकोणसाठ इतकी रक्कम राखून ठेवली. उर्वरित रक्कम नव्वद कोटी उर्वरित नऊ रुपये नव्वद कोटी एकोणपन्नास लाख चौदा हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासन वित्त विभागाने मान्यता प्रदान दिली आहे. अशी प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून भेटूया आपण. धन्यवाद.